चल इकडे, चल चल ये. आता थोडा वेळ झालं धार काढून झाले. आता हरणाला साईडला बांधून गायांची खायची व्यवस्था करावं लागेल. तर सो मोकळ्या सोडावं लागतील किंवा जाग्यावर खायला टाकावं लागेल ह्यांना. मोत दूध प्यायला त्याच्यामुळे शांत बसला इकडे. तर जर दूध नाही पिला तर सारखा आवाज चालू असतो त्याचा कंटिन्यू. तो रात्री सुटला होता तर त्याने एक चप्पल गायब केली. ज्या बाकीच्या चप्पल होत्या ना तर त्या झाकून ठेवल्या होत्या, पण एक उघडी होती एक चप्पल जोड, त्याच्यातली एक चप्पल गायब केली त्याने. दुसरी मला सापडली पण एक गायब केली त्याने. तो वस्तू घेऊन जातो ना त्याच्यामुळे त्याला मोकळं सोडत नाहीत आम्ही. नाहीतर रात्रीच्या त्याला मोकळं सोडलं ना तो वस्तू गायब करतो इकडचं तिकडं. आता ना बैलांना ठेवून घेतो खुराक आणि इकडं सर्जाला आपण थोडं थोडंच खुराक ठेवतो, एवढं ठेवतो. आणि चिमण्याला चिमण्याला पण एवढंच, त्याच्या एवढंच सरक रे. बाकी आता जर सगळ्यांना पाणी पाजले का सगळ्या जनावरांना खायला ठेवायचं राहिले. बैलांचं खुराक खाऊन झालं ना की मग सगळ्यांना कुट्टी टाकतो खायला. आज सोडले नाहीत जनावर, त्यांना खायला ठेवलंय. आता हे दोन तीन दिवस चरलेत ना त्याच्यामुळे सगळे आवडीने खात आहेत ज्वारी, कारण दोन तीन दिवस वेगळं खाल्लंय ना, मग आ- ज्वारी आज आवडीने खात आहेत. तर जनावरांचा चाललाय आराम. <clears throat> ज्यांना ताण लागलेत ना तर त्या उभ्यात कसे आवाज करतात पाण्यासाठी, तर त्यांना पाणी पाजून घेतो.
भाजी.
इकडं आपलं शेणखत लय मोठं साचलंय, तर ते पण टाकायचं म्हणत होते पप्पा आज, बघू काय होतंय ते. आणि किती मोठा उकंड आहे आपला, एवढा मोठा आहे, वर आलाय साचलाय. यांना आणलं आता पाण्यावर. खिलेरी तिकडे चरायला जायची वाट बघते. आता दोन तीन दिवस सोडले ना तर सवय लागल्यासारखीच तिकडं बघतात.
चला, आणि वृंदाला तहान लागली होती, निवांत पाणी पिते. तर झाले जनावर पण पाणी पाजायचे झालेत. तर मित्रांनो, आज केला उकांड्याचा श्री गणेशा आणि आपण खत टाकतो बैलगाडीनेच. तसे उन्हाळ्यात बैलांना पण काही कामं नाहीत आणि आपल्याला पण काही कामं नाहीत, त्याच्यामुळे हळूहळू बैलगाडीनेच खत टाकायचं. आणि ट्रॅक्टरने टाकले ना लय एका बैलगाडी एवढा ढिगोरा पडतो, तर तिथं पण मग पांगवायला लय त्रास होतो. त्याच्यामुळे आपण बैलगाडीनेच टाकतो. आणि बैलांना पण काही काम पाहिजे ना, आणि आपल्या आपल्याला पण काही काम पाहिजे. मला पण काही काम नव्हतं, तर मग केलंय सुरुवात. इकडं आईने एकटीने चालू केलंय, नंतर मी पण करू लागणार आहे. एवढी गाडी आता ही गाडी आईने एकटीनेच भरली, तर भरली गाडी, आता घेऊन जायची खाली करायला. तर खाली करायला सोबत एक खोरं घेऊन जावं लागतंय सोबत. तर खोऱ्याने छोटे छोटे डिगोरे टाकायचे. आपण बघूच पुढे कसं होतंय काय ते. मागचं पोतं काढावं लागतं डिगोरे काढताना. हे साईडने साड्या लावल्यात, पुढून दोरी लावली, म्हणजे पुढून साडी फाटून हे येऊ नये, शेणखत पडून पडू नये म्हणून. तर मी दुसरी बैलगाडी आणली शेणखताची. तर आपण आलोय आता हौदाचे जे वरचं शेत आहे ना, जिथं आपली मोठी ज्वारी वाढलेली होती, तर त्या शेतात आलोत. तर पहिली बैलगाडी मी इथं खाली केलेली. तर हे समोर बघते ना, हा शेणखताचा ढिगूर आहे आणि असेच लाईनीने आहे. उन्हामुळे जास्त ओळखू येत नाही. तर एक आठ आठ फुटावर मी छोटाले ढिगुरे केलेत, म्हणजे एवढाले ढिगुरे केलेत. परत आता याच लाईनीने सरळ सरळ मी ढिगुरे करून करत जाणार आहे. एका बैलगाडीचे एक आठ ते दहा ढिगुरे होतात. आपल्या ह्या शेतात अद्रक लावायची ना, तर त्याच्यामुळे आपण शेणखत ह्या शेतात टाकतो. म्हणजे दरवर्षी आपण बदलून बदलून टाकतो शेणखत. गेल्या वर्षी काटून टाकलं होतं, अद्रक होती तिथं. तर पाठीमागं खताचे ढिगुरे घातलेत. आता बैलगाडी घेऊन चाललो घरी. आता मी तिसरी बैलगाडी घेऊन आलोय. गाडी खाली करताना मी खोरं घेऊन आलोय सोबत. गाडी खाली करायला लागतंच खोरं एक सोबत. तर हे जे आहे ना लास्टला लावलं हे पोतं आणि काठी, तर ही मी काढणार आहे. मग इथे एक ढिगूर होतो छोटासा. मग हे पोतं आणि काठी इथंच ठेवायची, ही परत जाताना घेऊन जायची. तोपर्यंत मी हिला इथंच ठेवतोय. हे बघा, एक ढिगुरं तर ऑलरेडी झालं इथं. थोडीशी गाडी पुढे घ्यायची, मग दुसरा करायचा. तर ह्या गाडीत मी बांधापर्यंत जाईल असं मला वाटतंय. चला खाली करून घेतो यांना. आता केली दुपार, बैल पाणी पिलेत, कामाला चाललेत ना, त्याच्यामुळं बैलगाडी सोडली इथंच हौदापाशी. सहा बैलगाड्या टाकून झाल्यात आता दुपारपर्यंत. आणि दुपार केली तुम्हाला तीन वाजता, आता बरोबर तीन वाजलेत. तो बैलांना आता खायला टाकतो घरी जाऊन. चल, तर दुपार झाले, दुपार झाली, बैलांना आता पाणी पाजतोय. आता परत बैलगाडी झुपायची. जेवण वगैरे केलं बैलांनी, एवढं काय जास्त खाल्लं नाही, बैलांनी आरामच केला, खाल्लं काय एवढं जास्त नाही. चल चिमण्या.
भरपूर तहान लागली सर्जाला. चिमण्या पण पाणी पितोय. ह्यांना माहिती आहे आता गाडीला चालायचंय. तर मी बैलगाडी इथं लावून ठेवली. ही आपली सातवी खेप आहे, आठवी खेप आहे, सातवी खेप मी केली. आपलं लिंबुणाचं शेत नांगरायचं चालू आहे, तर तिकडं नांगरायचं चालू आहे आपलं शेत. आणि इकडं नवीन बैलाला ट्रेनिंग चालू आहे. एक जण समोर चालला ना बैलाच्या, तर बैलाला वाटतं की मला पकडलंय, मला धरूनच चालवलंय, तर तसा बैल चालतो. बघा तो बैल बरोबर त्या मुलाच्या मागे चालतोय. हे असं त्यांना तास वगैरे कळेपर्यंत त्यांना समजलं ना व्यवस्थित आपल्याला तासाने वगैरे चालायचे, तर नंतर त्या मुलाची चालायची गरज नाही. पण तो पण त्या बैलांना ट्रेनिंग देण्यासाठी चालतोय.
बघ कसा बघ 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 कसा सायकल हाणतोय बघ.
तर मस्त. तर ते आपले शेजारी गोकुळ चालू आहे. खरंच किती मेहनत आहे, म्हणजे बैल नवीन घ्यायचे, त्यांना शिकवायचं. आता तो मुलगा चार पाच चक्कर झाला, म्हणजे चार पाच मोरडान झालं चालतोय बैलापुढं. तर बैलांना शिकवणं, ट्रेनिंग देणं पण मेहनतीचंच काम आहे. जोडी किती मस्त आहे, सारखेच आहे दोन्ही पण. बघा तो बैल वळल्यानंतर बैल बरोबर त्याच्या मागे जातोय.
मग अण्णा केवढ्याला विकले ते पहिले बैल? आता हे केवढ्याला घेतले? हा, ते जरा महाग
ज्यांचे आपण म्हटलं नव्हतं का बैल विक्रीला आहेत, तर ते बैल त्यांनी विकलेत. आता हे बैल लहान घेतलेत, आता त्यांना ट्रेनिंग चालू आहे बरं का. ही ट्रेनिंग झाल्यानंतर परत ते एक दीड वर्षांनी हे बैल विकणार. म्हणजे चांगले त्यांना वळण वगैरे लावायची, चांगले डिसिप्लिन लावून मगच विकायचे, म्हणजे पैसे पण राहतात मग. आणि आपला बैल इकडं आवाज करतोय त्यांचं चालू. तर बघा बैलांना ट्रेनिंग द्यायला एवढी मेहनत असते, म्हणजे की त्याला आता एक दोन दिवस चांगलं कळेपर्यंत आपल्याला कुठं चालायचंय काय, तर तोपर्यंत <clears throat> असं शिकवावं लागतंय दोघा जणांनी. पण मस्त छान बैल आहेत. मग ते आता यांना तयार वगैरे करणार अशी ट्रेनिंग देऊन. आणि काही लोक गाय पाळतात, वासर तयार करतात, पण ट्रेनिंग द्यायला नको वाटतं त्यांना, म्हणजे मेहनत असते ना जास्त ट्रेनिंग देताना, तर त्याच्यामुळे नको, मग असं विकतात. तर मग विक्री घेऊन ट्रेनिंग द्यायची, परत मग मोठे करून विकायचे, असे पैसे राहतात. तसं मी पण ह्या दोन्ही बैलांना स्वतः ट्रेनिंग दिलेलं आहे. तरी ते बैल तर फार शांत आहेत. आपला सर्जा तर लय अडवणी करत होता ट्रेनिंग देताना, आणि चिमण्या शांत स्वभावाचा आहे.
इकडे ह्याचं चालू आहे आहोत हाणायचं. आपण आलो होतो ते नवीन बैल आहेत ना, तर ते बघण्यासाठी, पण आता इकडं पण आहोत चालू आहे तर आलो. आणि आपली बैलगाडी तर सोडली आपण शेणखताची. हा बैल आहे ना, हा गावरान बैल आहे, म्हणजे मीडियम शरीर असते. ही जी आपली लोकल ब्रीड होती ना, तर त्या ब्रीडमधला तो पलीकडचा बैल आहे. कामाला एम एकदम कणखर, अंगात असे भरलेले बैल असतात, पण कामाला एकदम कणखर. आणि हा पण त्याच ब्रीडचा, म्हणजे गाय तशीच गावरान होती लोकलची, पण खिल्लार क्रॉस आहे, पण कामाला फार छान आहे. आपल्या चिमण्या एवढाच बैल आहे ना, पण कामाला फार छान आहे. आणि हा बैल आणि वशिंड फुल असते. ह्या गावरान जी ब्रीड आहे ना गावठी, तर तिला वशिंड एकदम व्यवस्थित असते. पण एवढंच होतं की शिंग जर आकाराने मस्त नसतात, म्हणजे खिल्लारचे कसे आकर्षक शिंग असतात तसे गावरान ब्रीडचे एवढे आकर्षक शिंग नव्हते. आणि आता अशी गावरान ब्रीडचा एवढा एकच बैल राहिला गावात, म्हणजे पूर्ण गावात जे लोकल ब्रीड होती ना इथली, तर ती लोकल ब्रीडचा फक्त एवढा समोर दिसतो ना, हाच बैल राहिलाय. तर आणि हा आहे ना, हा खिल्लार क्रॉस आहे. आणि आता इकडं पण सगळे लोक खिल्लार बैलच वापरतात. तर हाईटनी कमी वगैरे, पण कामाला एकदम कणखर बैल आहेत हे. किती मस्त चालतात बैल. आणि जो लेफ्ट साईडचा बैल आहे ना, इतका प्युअर गावठी आहे ना, लय मस्त. कामाला किती पण काम करून घ्या, कसलाच थकत नाही वगैरे. आणि खिल्लार ही ना आमच्या इथली लोकल ब्रीड नाही आहे. खिल्लार ही पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर, सांगली आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरची ब्रीड आहे. आमच्या इथली लोकलची ब्रीड खिल्लार नाही आहे, पण आता हल्ली सगळे खिल्लारच वापरतात. जसं आपल्याकडे पण खिल्लार आहेत ना, तर तसा. पण जो बैल आहे ना, तो त्याचं नाव बंश आहे. लय भारी बैल आहे कामाला. दिवसभर काम घ्या, काहीच नाही, उन्हाचा त्रास नाही, काय नाही, लोकल. आणि थोडं कमी खाण्यात पण सुद्धा त्याचं भागतं, चरून वगैरे मस्त. आणि एक गोष्ट विशेष म्हणजे तेवढा एकटाच प्युअर लोकल ब्रीडचा बैल राहिलाय, तो कसलाच मिक्स नाही, एकदम छान बैल आहे. आता ते बैल सगळे मोडकळीस आलेत. चला आपण जाऊया आता आपल्या कामावर. आणि इकडं ते गोकुळ अण्णाचे बैल चालू आहेत, त्यांची ट्रेनिंग वगैरे मस्त चालू आहे सगळं. किती मस्त वातावरण आहे, शिकाऊ बैल आहे छान. तर मित्रांनो, मी इकडं आलो होतो हे बैलच बघण्यासाठी, तर चला आपण जवळून बघू. अरे बसला बघा ते कसं चालू आहे.
शनिवारी आणलेत ना अण्णा हे हिरापुरून जामखेड. मित्रांनो आत्ता दोन तीन दिवस झाला हा बैल आलाय आणि अलीकडचा बैल आहे ना तो आत्ता बसला होता, तर तो आदत आहे, त्याने दात लावला नाही. त्याचं वय अंदाजित तेवीस चोवीस महिने असेल. तर फार छान आहे, पण त्याला हे ट्रेनिंग चालू आहे, तर ट्रेनिंगच्या वेळेस असं असतेच थोडंफार. शि शिकवणी फार गरजेची असते. जर थोडा त्रास नाही दिला आता ट्रेनिंगच्या वेळेस तर मग बैल उपयोगाचे नसतात आणि कोणी सांभाळत पण नाही बैलांना, मग ते वाईट मार्गाला जातात. त्याच्यामुळे थोडाफार त्रास द्यावा लागतो शिकवताना. आणि एकदा चालायला लागल्यावर तर मग मस्तच असते, म्हणजे नंतर हा हानमार वगैरे काय होत नसते. पण तो बैल आहे ना म्हणजे भित्रा फार आहे. आत्ता नवीन जागेवर आलेत, एक दोन तीन दिवस झाला आलेत ना, नवीन जागेवर आहेत. आणि त्यांच्या पहिल्या घरी काही काम वगैरे नसतं ना, मग त्यांना वाटते की इथं आपल्याला त्रास दिला जातोय, मग थोडंसं भेतात ते, अंग थरथरतं ना, त्याच्यामुळे भेतात थोडंसं. पण एक दोन <clears throat> आणखीन पाच सहा दिवसात त्याला सवय लागेल की आपल्याकडून काम करून घेतात, पण आपल्याला खायला वगैरे टाकतात, माया करतात, चोळतात वगैरे ना, काळजी घेतात. मग तेव्हा त्याला जेव्हा पुढच्या सात आठ दिवसात माहीत होईल ना, तर मग तो एकदम कम्फर्टेबल असतो की व्यवस्थित चालतो. पण ते कसं आता एरिया नवीन आहे, लांबून आलेला बैल असतो, खाणेपिणं बदलतं थोडंसं, आणि मालक वगैरे माणसं बदलतात, बांधायची जागा वगैरे बदललेली असते, त्याच्यामुळे एवढं हे होतं. पण तरी नवीन बैल बघा, त्याला अंगावर कुठंच मारलेलं वगैरे काहीच नाही, एकदम प्रेमाने बघा ते समोर चालतोय मालक आणि पाठीमागे बैल चालतोय, त्यांचा मुलगा मागे हे करतोय, आवत आणतोय. तर या शेताला अगोदर आडवी पाळी घातली होती, एक मशागत करून आता ही दुसरी मशागत चालू आहे. आता बरेच असतात ना पशुप्रेमी, तर ते म्हणतात असं नाही करायला पाहिजे वगैरे, पण ते गरजेचं असतं. जर काम नाही शिकवलं ना तर मग लोक बैल सांभाळत नाहीत. जर काम नाही शिकवलं तर मग फक्त खायला कसे सांभाळायचे, त्याच्यामुळं मग वाईट मार्गाला जातात, कत्तलखान्यात जातात जनावरं जर काम नसेल करीत तर. मग त्याच्यापेक्षा आपण शेतकरी काय करतो, त्यांच्याकडून काम पण करून घेतो आणि मोबदल्यात त्यांना खायला पण टाकतो, खायला टाकतो, सांभाळतो वगैरे व्यवस्थित मरेपर्यंत सांभाळतात शेतकरी. आपण नाही का विजय कसा काम करून घेतलं पण मरेपर्यंत सांभाळला, तर तसं आहे. आणि बघा तो बैल पण किती खुश चालतोय, म्हणजे नवीन आहे, थकल्यावर बसतो पण असा चालतो, परत उठवलं की मग बराच वेळ चालतो. आपण किती दीड दोन तास झालं बघतोय ना, तर दीड दोन तास झालं तो बैल चालूच आहे, नवीनच आहे ना.
किती मस्त चालतोय. तर मित्रांनो आता कमेंट येतील की बैलांना शिकवताना मारायला वगैरे नाही पाहिजे, पण थोडंसं मारलं जातं. काय काय बैलांना मारलं जातं, ज्यांनी काम बघितलेले थोडे समजदार आहेत ना, जसं की आपला चिमण्या समजदार होता, तर तसं असेल ना तर मग मारत नाही शेतकरी. पण कधी कधी मारणं गरजेचं असतं. आपण नाही का लहान मुलांनी अभ्यास नाही केला तरी थोडंफार मारतो, पण नंतर काळजी करतो. तसंच असते यांना पण थोडंफार मारायचं, नंतर का काळजी करायची. आपण पोहायला कसं बळजबरी शिकवतो लहान मुलांना, काय भित्र्या लहान मुलांना पोहू वाटत नाही, तर आपण त्यांना हाणमार करून बळच पोहायला शिकवतो. जसे की सायकल चालवायला, मोटरसायकल शिकवायला किंवा कुठलं काही काम असेल तर आपण बळजबरी करायला लावतो. आता शेतकऱ्याच्या घरात कसं लहान मुलांना कधी कधी बळजबरी पण काम करायला लावतात, कारण कंडिशन तशी असते. तर तसंच आहे बैलांचं, की बैलांना पण थोडंसं हाणमार होते. तर अशा एवढं काय म्हणजे हे नाही, मला तरी ते ठीक वाटतं, कारण त्यांना नंतर एवढं सांभाळायचं, रोज काळजी घ्यायची, तर ट्रेनिंगसाठी थोडंफार हाणमार करावंच लागतं. आणि काळजी पण घेतो. जर काळजी नसती घेतली तर ते नुसतं मारलं असतं ना तर बैल पळून गेले असते. पण बैल एकदम शांत थांबतात, म्हणजे आपण त्यांना व्यवस्थित सांभाळतो पण. चला परत आले हे बैल. तर तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात कमेंटमध्ये सांगा. आपले खेड्याकडचे व्हिडिओ आहेत ना, थोडंसं वातावरण दाखवण्याचा प्रयत्न करतात. तर बघा आदित्य थकला काय? पलीकडचा बैल चांगला तो चालतोय, अलीकडचा ना भीतोय. हम्म. बघा बसला. मला पण लय बैलांची आवड आहे, त्याच्यामुळेच मी हे बैल बघायला आलोय.
खाली पण बस आहे. खाली पण चालत.
आणि तो थकत नाही, पण तो भीतोय, नवीन आहे ना, तर थोडस पण शिकवताना असं होतच, काय काय बेकड बैल असतात ना, त्याच्यामुळं तो कसं भीतोय, लगेच त्या बैलाला चिटकण्याचा प्रयत्न करतोय, मोठ्या बैलाला. गरीब येतात अण्णा, पण स्वभावानी मारीत नाहीत काय नाहीत.
लय गरीब. हा, लय गरीब,
अलीकडचा बैल आदत आहे, एक तेवीस पंचवीस महिने वय असेल, आणि पलीकडचा दोन दात आहे, तर त्याचं तीस बत्तीस महिने वय असेल.
लय गरीब. शिकत येते आणि.
हम्म आता आपण नंतर ह्यांचे व्हिडिओ बघू, एक दहा पंधरा दिवसांनी बघा किती फास्ट आणि व्यवस्थित चालणार आहे. बघा आता तो बसला होता तर आराम दिलाय दोघांना दोघांना पण. हा मोठा आहे जरा, समजदार आहे.
तर बस ह्यांना झाली सुट्टी, आता हे घरी जाणार. आणि आता आपण पण घरी जातो, तर आपल्याला जनावर पाणी पाजायचे, शेण वगैरे ओढायचे, बरंच काम आहे. चला. स्वभावान किती शांत आहे, लहान मुलांनी पकडलाय तरी पण काहीच करत नाही. लहान मुलाला काय करत नाही, हा मागचा पण लहान मुलाला काय करत नाही, स्वभावाने शांत आहेत. त्यांचे आजवरचे बैल होते ना, तो पण स्वभावाने शांतच होते, लहान मुलं पकडत होते. आणि इकडं मुकेश चावत चालू आहे, सोडायचं ना बघा, सगळ्यांचा आव सोडायचा टाइम झालाय आणि आपल्याला बी जायचं जनावर पण पाजायला. आपण पण याच टायमात सोडतो नाही, मी रा काल उशिरा सोडलं होतं, मी सात वाजता सोडलं होतं, कारण मला घरी येऊन काही कामच नव्हतं. तर यांनी पावणे सात वाजता सोडलंय. बघा आपल्या चिमण्या एवढंच गोर आहे ते, वय पण चिम चिमण्या एवढंच आहे त्याचं, पण कामाला चांगलं आहे, लय समजदार आहे. आणि खायला तर बघा काही पण खात्यात. आपले बैल चांगल्या चांगल्या चाऱ्यात चरत नाहीत, आणि हे बैल बघा आपला सर्जा सुटला की मस्ती करतो. आणि ते बघा खायला कसं आहे, पण लोकलची ब्रीड आहे ना, लोकलचं गवत त्यांना कसंही असो आवडतंच. त्याच्यावर बघा तो बनशी नावाचा बैल कसलं गवत खातोय, वाळला बघा त्याच्या तोंडात काय वाळला काँग्रेस आहे, तसं पण गवत खातो तो. आपला सर्जा सोडला मोसंबी शेतात सोडला तरी चांगल्या गवतात पण मस्ती करतो. एवढे चांगले आणि गुन्हे बैल आहेत. आता वेळ झाली, बैल चालले घरी. ओम चला, ओमला बी बैलाची लय आवड आहे, तो बी आला होता माझ्यासोबत बैल बघायला. इकडंच इकडं चालू आहे आपलं नांगरायचं. तर या रानात आपण जिकडं बघू तिकडं सगळ्या मुळ्याच आहेत. इथं मुळी पाठीमागं झाडांच्या मुळ्यात, चिंचाच्या वगैरे सगळ्या लिंबुणीच्या मुळ्यात. ते ओम मागं सरक. आपल्या इथे ना करवंदाची झाडं होत्या, अलीकडची बाजू तोडली करवंदाची, पण तिथं आहेत करवंद. पण यावर्षी पाणी कमी ना, दुष्काळ ना, त्याच्यामुळं करवंद आलेच नाहीत त्याला. म्हणजे कवळे कवळे होते तेव्हाच वाळून गेले. तर पुढच्या वर्षी येतील करवंद त्याला.
आता वासराला पाजायचं काम चालू आहे. मग ह्याला बांधलं की कामच झाले. ह्याचं पिऊन झालं की मग ह्याला बांधायचं. आता गाय पुढं बांधायचं, नंतर ह्याला त्याच्या जागेवर बांधायचं, रात्रीच्या जागेवर. मग झाले कामं, मग व्हिडिओ बंद करतो. आता अंधार पडलाय आणि वासूर बराच वेळ झाला गाय पैसेच आहे आणि त्यांनी खाल्ले पण भरपूर इथं आल्यापासून. ते खाते गाय त्याला चाटते आणि बराच वेळ झाला इथे. आता आपलं सगळ्यात शेवटचं काम आहे. व्हिडिओ आता मी बंद करतो, कारण घ घरचे पण सगळे काम झालेत आणि शेतातले पण झालेत. त्याच्यामुळे आता फक्त हरण्याला बांधायचं राहिले, तर हरण्याला मी बांधून घेतो त्याच्या जागेवर. त्याची जागा इकडं वासराच्या पलीकडे आहे. रात्रीच्याला आपण त्याला लिंबा झाडाला बांधतो आणि दिवसा सावलीत बांधतो. त्याला माहिती आहे आता मी आलो म्हणजे जागेवर जायचं तिकडं. आता बघ कशी येते. चल हरण्या, चल हरण्या, चल बास खायचं, चल चल लवकर चल हरण्या, चल इकडे चल. अरे चल चल इकडे चल चल ने हरण्या चल.